फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण जेवणासोबत तोंडी लावायला लसूण बनवणार आहोत. तर हा मस्त असा खरपूस तव्यावरचा काही आपण डीप फ्राय केलेला असा लसूण बनवणार आहोत. तर हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला सर्दी, खोकला आहे असे बरेच आजार होतात. तर मस्त हा लसूण आपण हिवाळ्यात आरोग्यासाठी चांगला असतो खाल्लेला. तर मग हा लसूण आपण एकदा ट्राय करून बघू. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी काही मसाले घेतलेले, लाल तिखट घेतलेले, आमचूर पावडर घेतलेले, धना पावडर घेतलेली, परत काळं मीठ घेतलेले आणि चाट मसाला घेतलेला आहे, साधं मीठ घेतलेले आहे. तर एवढे सगळं घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यासाठी आपण लसूण घेतलेला आहे. तर गावरान लसूण घेतलेला आहे. तर अशा मोठ्या मोठ्या पाकळ्या आपण मोकळ्या करून घेतल्या, त्यांची सालणी काढायचे तर तसेच घेतलेले आणि त्यांचे आपल्याला हे तोंड असे या पद्धतीने असे ठेचून घ्यायची, या पद्धतीने असे. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कसे तसे मुसळीने ठेचून घेतलेले, त्यांचे तोंडच ठेचायचे आपल्याला, म्हणजे ते हे करून ठोकून घ्या, असे चपटे करून घ्यायचे. कारण काय होतं, आपण डीप फ्राय करणार आहोत तर मग ते तेलामध्ये फुटतात. आता जो आपण सोललेला लसूण, बिना सोलायचा लसूण जो आपला तो ठेचून झालेला आहे, मग तो आपण साईडला ठेवलेला आहे. आणि मग न सोललेला लसूण आपण घेतलेला आहे तर तो पण अशाच पद्धतीने मुसळीने आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने तुम्ही बघू शकता तो सोललेला लसूण पण मी असा ठेचून घेतलेला आहे. मग आता हा ठेचलेला लसूण आपल्याला एकदा ताटात घेऊन घ्यायचा आहे आणि जे मसाले आपण काढून ठेवलेले ना ते सगळे एकत्र करून घ्यायचे आणि नंतर मग थोडासा त्याच्यातला मसाला आपल्याला ह्या लसणाला लावून घ्यायचा आहे. आता याच्यात आपण हा एकत्र करून घेऊ आणि हा सगळा थोडासा त्याच्यातला मुठभर हाताने घेऊन थोडासा चमच्याभर घेऊन त्याच्यात लावून घ्यायचा आहे असा चांगला चोळून घ्यायचा, म्हणजे मॅरिनेट करायचं. आणि मग पाच मिनिटं आपल्याला हा एकत्र करून मग साईडला ठेवायचा आहे. थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि मग वाटीमध्ये आपण हा लसूण काढून ठेवायचा आहे साईडला. मग आता बघू शकता चांगला चोळला गेलेला आहे. मग चांगला पाच मिनिटं ठेवायचा आहे, म्हणजे त्याला ना आपला ह्या मसाल्याची टेस्ट चांगली येईल. मग नंतर हा साली सगळचा जो लसूण आहे त्याला आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. थोडासा मसाला शिल्लक ठेवायचा आहे, नंतर तो आपल्याला कामा येणार आहे. पुन्हा ल लिंबाचा रस टाकायचा आहे आणि पुन्हा चांगला चोळायचा आहे हाताने, म्हणजे त्याच्यात मुरला पाहिजे तो मसाला. अशा हिशोबाने हे करायचं आहे, चांगला चोळून घ्यायचा आहे. मग हा पण आपल्याला पाच मिनिटं आपल्याला साईडला ठेवायचा आहे आणि नंतर मग आपल्याला डीप फ्राय करायचे. तोपर्यंत आता कढईमध्ये आपलं तेल गरम होतंय. मग आता तेल गरम झालेलं आहे. आता पाच मिनिटानंतर आपण हा तळून घेणार आहोत. तर गरम तेलात मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि चांगला सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला हा लसूण तळून घ्यायचा आहे, चांगला कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही लसणाचा लगेच रंग बदललेला आहे. मग लगेच आपल्याला हा लसूण काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळा लसूण जो आपण सालीचा लसूण ठेवलेला आहे तर तो काढून घ्यायचा आहे. आता तो बाकीचा आपण जो राहिलेला आहे तो पण टाकून घेऊ त्याच्यातच.
आणि हा पण राहिले आता तळलेला काढून घेऊ ना. हा पण आपल्याला मीडियम गॅसवरच आपल्याला हा चांगला कुरकुरीत होईपर्यंत असं तळून घ्यायचा आहे. तर हा जेवणासोबत तोंडी लावायला ना इतका छान मस्त टेस्टी लागतो ना. बघा तुम्ही एकदा जर बनवला ना तर तुम्ही नेहमी नेहमी बनवून खाशाल. आणि हिरव हिवाळ्यात तर अवश्य खाल्लाच पाहिजे, कारण याच्याने काय होतं बऱ्याच वेळेस सर्दी कफ होतो ना आपल्याला, तर तो लहान मुलांनाही होतो. तर तुम्ही एक दोन पाकळ्या जरी खाल्ल्या जेवताना तोंडी लावायला तरी तुम्हाला सर्दी कफ झालेला असेल तर तो मोकळा होऊन जाईल आणि तुमचा कफही मोकळा होऊन जातो. तर सर्दी खोकल्यावर एकदम गुणकारी असा आपला हा लसूण आहे. तर मस्त असा चांगला कुरकुरीत फ्राय होऊ द्यायचा आहे आणि मग लगेचच आपल्याला तेलातून हा काढून घ्यायचा आहे. आता बघू शकता, कारण बऱ्याच वेळेस काय होतं आपण हा लसूण तळताना जर त्याचं तुम्ही तोंड ठेचलेलं नसेल ना तर तो फुटतो आणि अंगावर उडण्याची शक्यता असते. तर मग त्याच्याने त्याचे तोंड आपल्याला चांगले ठेचून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असा तळले जाईल आणि तळताना अंगावर उडणार नाही तो लसूण. आता असा आपण ताटात काढून घेऊ. आता आता सगळा लसूण आपला हा पूर्ण तळून झालेला आहे. मग आता जी आपण दुसरी रेसिपी बनवणार आहोत तर ती तव्यावरची बनवणार आहोत. मग आता तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त काही लावायचं नाही. गॅस आहे ना पहिले तवा चांगला तापू द्यायचा आहे आणि गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा असा दाबून दाबून उलत नाही, असा दाबून दाबून आपल्याला फ्राय करून घ्यायचा. आता हा मोकळा करून घेतलेला आहे आणि गॅस कमी ठेवलेला आहे. मधून मधून आहे ना आपल्याला तो हलवत राहायचा आहे. थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे त्याला साईडने, जास्तही तेल टाकायचं नाही. आणि तो तळलेला पण आहे ना आपला अजिबातच तेलकट होत नाही. आणि मग तसं हा पण आपला हा लसूण आहे ना बिना सालीचा तो पण छान लागतो. तर असा मधून मधून हलवायचा आहे तो आणि असा दाबून दाबूनच आपल्याला तो चांगला कुरकुरीत होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. व्हिडिओ टा दिसतंय ना तुम्हाला त्या पद्धतीने करायचं आहे. असं थोडंसं तेल सोडायचं आहे, नॉर्मल असं दोन तीन थेंब तेल सोडायचं आहे, जास्तही सोडायचं नाही. आणि मधून मधून असं खालीवर करत राहायचं आहे आपल्याला. आता हे बघू शकता तुम्ही, जसं जसं मी त्याला फ्राय करते ना असं दाबून दाबून हे करते, त्याच्याने मी काय होईल तो एकदम कुरकुरीत होईल आणि मस्त असा चांगला सा असं दोन्ही साईडने असा चांगला खरपूस भाजले जाईल. मग आता हा भाजून झालेला आहे आपला हा लसूण चांगला कुरकुरीत झालेला आहे. मग तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता तो पण आपण वाटीत काढून घेतलेला आहे. मग वरून याला परत आपण जे मसाले ठेवलेले होते ना तर ते मसाले लावून घ्यायचे. थोडासा मसाला शिल्लक होता ना मग तो लावून घ्यायचा आहे. आणि मस्त कशाला खिचडीसोबत, भातासोबत, भाजीपोळीसोबतही तुम्ही तोंडी लावायला मस्त असा खाऊ शकता. आता हाला याला पण आपण लावून घ्यायचं आहे. आणि मग याचा असं साल काढून आपल्याला खायचं आहे आणि जो बिनसालीचा तो तुम्ही तसंच खाऊ शकता. मग असा दाबून जरी घेतला ना थोडासा तर साल लगेच त्याचं मोकळं होतं एकदम सोप्या पद्धतीने. तर एकदा तरी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा मसाला लसूण नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू पुढचे व्हिडिओ.